तर आज आपण एका अशा ग्रंथात खोलवर शिरणार आहोत जो केवळ एक कथासंग्रह नाहीये, पण लाखो लोकांसाठी एक आध्यात्मिक आधारस्तंभ आहे, श्री गुरुचरित्र.
बरोबर.
आणि त्यातल्याही तिसऱ्या अध्यायावर आज आपण लक्ष केंद्रित करणार आहोत. आपल्या समोर जे स्रोत आहेत त्यात नामधारक नावाचा एक जिज्ञासू शिष्य आणि सिद्धमुनी नावाचे एक ज्ञानी योगी आहेत आणि त्यांच्यातला हा संवाद आहे.
आणि हा संवाद खूप महत्वाचा आहे, कारण तो थेट गुरुतत्वाच्या हृदयालाच हात घालतो. नामधारक म्हणजे एक प्रकारे आपल्यासारखाच आहे, ज्याच्या मनात श्रद्धा आहे पण काही शंकाही आहेत.
हो.
आणि सिद्धमुनी त्या शंकांचं निरसन केवळ उपदेशाने नाही, तर एका अद्भुत कथेच्या माध्यमातून करतात. त्यामुळे आजची चर्चा ही केवळ माहिती देणारी नाही, तर एक अनुभूती देणारी ठरू शकते.
चला तर मग या संवादात आपणही सामील होऊया. सुरुवातीलाच सिद्धमुनी गुरुचरित्राचं महात्म्य सांगतात. ते एक ओवीत या ग्रंथाचं सार सांगतात. भुक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांशिजे मनांत ते ते साध्य होई त्वरित गुरुचरित्र ऐकता.
हां.
हे खूप मोठं आश्वासन आहे नाही का? म्हणजे ऐहिक सुख आणि आध्यात्मिक मुक्ती, जे काही मनात येईल ते सगळं फक्त हे चरित्र ऐकल्याने मिळेल. हे शब्दशः घ्यायचं का?
हा प्रश्न खूप स्वाभाविक आहे. भुक्ती म्हणजे भौतिक सुखसमृद्धी आणि मुक्ती म्हणजे मोक्ष. सिद्धमुनी पुढे असंही सांगतात की धन नसणाऱ्याला अक्षय धन मिळेल.
निपुत्रिकांना पुत्रप्राप्ती होईल.
हो, मोठमोठे आजार, ग्रहपीडा दूर होतील. इतकंच नाही तर ब्रह्महत्येसारखी महापापही नष्ट होतील, असं ते म्हणतात.
बरोबर. म्हणजे आजच्या काळात कोणीही म्हणेल की हे कसं शक्य आहे?
नक्कीच, वरवर पाहता हे एखाद्या जादुई उपायासारखं वाटू शकतं, पण याचा एक खूप सखोल अर्थ आहे. म्हणजे अक्षय धन म्हणजे केवळ पैसा नाही, तर ती एक मनाची श्रीमंती आहे. एक प्रकारचं समाधान जे कधीच संपत नाही.
अच्छा.
पुत्रप्राप्ती म्हणजे केवळ संतान नाही, तर आपल्या ज्ञानाचा, विचारांचा वारसा पुढे नेणारी पिढी आणि महापाप नष्ट होणं.
त्याचा मानसिक अर्थ.
हो, त्याचा मानसिक अर्थ घेतला तर तो म्हणजे अपराधीपणाच्या भावनेतून, त्या गिल्टमधून पूर्णपणे मुक्त होणं. या श्रवणाने मनाला एक अशी शक्ती मिळते ज्यामुळे व्यक्ती या सगळ्या गोष्टींवर मात करू शकते. हा केवळ बाह्य बदल नाहीये, तर एक आंतरिक परिवर्तन आहे.
म्हणजे हे एक सायकोलॉजिकल ट्रान्सफॉर्मेशन आहे असं म्हणता येईल. आणि सिद्धमुनी तर स्वतःच्या अनुभवावरून सांगतायत की श्री गुरुचरित्र महिमान तेची आम्हा अमृतपान.
बरोबर, त्यांच्यासाठी हे चरित्रच अमृत आहे.
अगदी.
अमृतपान म्हणजे काय? जे आपल्याला अमरत्व देतं. इथे अमरत्व म्हणजे शारीरिक नाही, तर विचारांचं, चैतन्याचं अमरत्व. त्यांच्यासाठी हे चरित्र वाचणं किंवा ऐकणं म्हणजे स्वतःच्या चेतनेला सतत जागरूक ठेवणं आहे, तिला जिवंत ठेवणं.
त्यामुळे या ग्रंथाकडे केवळ एक पुस्तक म्हणून नाही, तर एका जिवंत शक्तिस्त्रोत म्हणून पाहिलं जातं.
हो, अगदी.
आणि या शक्तीचा उगम अर्थातच गुरु आहेत. याच मुद्द्याला धरून सिद्धमुनी गुरुतत्वाचं स्वरूप उलगडून सांगतात.
नामधारकाच्या मनात जेव्हा थोडी चिंता येते तेव्हा ती गुरुवर श्रद्धा ठेवायला सांगतात आणि त्यासाठी दोन खूप सुंदर उपमा वापरतात, कल्पवृक्ष आणि कामधेनू. या दोन्ही गोष्टी इच्छा पूर्ण करणाऱ्या आहेत. मग यात फरक तो काय?
यात एक खूप सूक्ष्म पण अत्यंत महत्वाचा फरक आहे, जो गुरु शिष्य नात्याचं सार सांगतो. सिद्धमुनी म्हणतात, कल्पतरूची द्यावी उपमा, कल्पिले लाभे त्याचा महिमा, न कल्पितां पूर्वी कामा, कामधेनू श्री गुरु.
ओके, हे जरा सोपं करून समजून घेऊया. कल्पवृक्ष म्हणजे ज्याच्या खाली बसून तुम्ही जी कल्पना कराल, जी इच्छा व्यक्त कराल ती पूर्ण होते. म्हणजे तिथे तुमची मागणी महत्वाची आहे.
अगदी बरोबर. कल्पवृक्षाकडून काही मिळवण्यासाठी तुम्हाला आधी मागावं लागतं. पण इथे एक धोका आहे. समजा एका अज्ञानी शिष्याने स्वतःसाठी काहीतरी हानिकारक मागितलं तर कल्पवृक्ष तेही देईल.
अच्छा.
पण श्रीगुरूंची तुलना कामधेनूशी केली आहे. कामधेनू म्हणजे अशी गाय जी आपल्या वासराला भूक लागली आहे हे न सांगताच ओळखते आणि त्याला दूध पाजते. तिला माहीत असतं की वासरासाठी काय गरजेचं आहे.
वाह, म्हणजे शिष्याला काय मागावं हे कळण्या इतकी प्रगल्भता येण्याआधीच गुरु त्याची काळजी घेतात. यातून त्या नात्यातील विश्वासाचं महत्त्व अधोरेखित होतंय. म्हणजे शिष्याने फक्त पात्र बनायचं आहे, मागणी नाही करायची.
तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडला आहे. गुरूंना ठाऊक असतं की शिष्याच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी काय आवश्यक आहे. ते शिष्याच्या इच्छेनुसार नाही तर त्याच्या गरजेनुसार देतात. पुढे ते मेघाचं उदाहरण देतात.
हो.
गुरूंची कृपा मेघासारखी सर्वांवर सारखीच बरसते, पण ज्याची भक्ती आणि श्रद्धा खोल जमिनीसारखी आहे तिथेच ते कृपारूपी पाणी मुरतं, टिकतं.
आणि ज्याची श्रद्धा वरवरची आहे किंवा जो दांभिक आहे तो
असं उंचवट्यासारखा असतो, जिथे पाणी पडतं पण लगेच वाहून जातं. म्हणजे सगळा खेळ श्रद्धेच्या खोलीचा आहे. हो, आणि याच निसंशय खोल श्रद्धेची कसोटी कशी लागते याचं उत्तम उदाहरण म्हणजे या अध्यायातली राजा अंबरीशची कथा.
आणि ही कथा नामधारकाच्या मोठ्या प्रश्नाचं उत्तर आहे ना?
बरोबर. तो विचारतो की ब्रह्मा, विष्णू, महेश हे तर त्रिमूर्ती, देवांचे देव, मग त्यांना मनुष्य अवतार घेण्याची काय गरज पडली?
हा तर मूळ प्रश्न आहे, देव माणसांसारखे का वागतात? आणि याचं उत्तर एका राजाच्या गोष्टीत दडलंय, हेच खूप रंजक आहे.
अगदी. तर अंबरीश नावाचा एक अत्यंत विष्णुभक्त राजा होता. तो एकादशीचं व्रत मोठ्या निष्ठेने करायचा.
हे व्रत म्हणजे केवळ उपवास नाही, तर पूर्ण दिवस हरिचंतनात भक्तीत घालवायचा.
हो, आणि व्रताच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला पारणा करून व्रत सोडलं जातं.
आणि याच पारण्याच्या दिवशी काहीतरी नाट्यमय घडतं, ज्यामुळे सगळी समीकरणं बदलून जातात.
हो, त्या दिवशी स्वतः दुर्वास ऋषी, जे त्यांच्या ज्ञानासाठी आणि तितकेच त्यांच्या क्रोधासाठी प्रसिद्ध होते, ते अतिथी म्हणून राजाच्या महालात येतात.
अच्छा.
राजा त्यांना भोजनाचं आमंत्रण देतो. दुर्वास ऋषी म्हणतात, मी नदीवर स्नान अनुष्ठान करून येतो, मग जेवेन.
पण इकडे द्वादशीची घटिका म्हणजे व्रत सोडण्याचा मुहूर्त संपत येत होता.
म्हणजे राजासमोर एक प्रचंड मोठं धर्मसंकट उभं राहिलं. एका बाजूला व्रताचा नियम, जो वेळेत पारणा करूनच पूर्ण होणार होता, आणि दुसऱ्या बाजूला अतिथी धर्म, जो सांगतो की अतिथीला जेवू घातल्याशिवाय आपण जेवायचं नाही.
दोन्ही गोष्टी तितक्याच महत्वाच्या. ही एक अत्यंत अवघड परिस्थिती होती. जर त्याने पारणा केली नाही तर व्रताचा भंग होईल आणि इतक्या वर्षांची साधना वाया जाईल. आणि जर त्याने ऋषींच्या आधी जेवण केलं तर?
तर अतिथीचा अपमान होईल आणि त्यातही अतिथी दुर्वासांसारखे असतील तर?
हो, तर त्याचं फळ भयंकर असू शकतं.
मग अशा परिस्थितीत त्याने काय निर्णय घेतला? कारण इथेच त्याच्या विवेकाची कसोटी होती.
त्याने पंडितांचा सल्ला घेतला आणि एक मधला मार्ग काढला. शास्त्राप्रमाणे केवळ तीर्थ म्हणजे पाणी प्राशन करणं हे जेवण केल्यासारखंही नाही आणि उपवास मोडल्यासारखंही नाही.
अच्छा, ओके.
म्हणून तो व्रताचा भंग होऊ नये आणि वेळ निघून जाऊ नये म्हणून केवळ भगवंताचं नाव घेऊन तीर्थप्राशन करतो. त्याने विचार केला की यामुळे दोन्ही धर्म पाळले जातील.
हा तर खूप विवेकी निर्णय वाटतोय. त्याने दोन्ही नियमांचा आदर राखण्याचा प्रयत्न केला, पण दुर्वास ऋषींना हे पटलं नाही.
नाही. दुर्वास ऋषी परत आले आणि आपल्या दिव्य दृष्टीने त्यांनी ओळखलं की राजाने त्यांच्या आधीच तीर्थप्राशन करून पारणा केलीय. त्यांना तो आपला घोर अपमान वाटला.
आणि त्यांचा क्रोध अनावर झाला.
हो, आणि त्यांनी राजाला शाप दिला, तू अखिल योनींमध्ये जन्म घेशील, म्हणजे किडामुंगीपासून प्रत्येक जीवजंतूच्या योनीत तुला भटकावं लागेल. हा एक अतिशय भयंकर शाप होता.
आणि या टोकाच्या संकटकाळात जेव्हा सगळं काही संपल्यासारखं वाटतं, तेव्हा अंबरीश काय करतो?
तो ऋषींशी वाद घालत नाही, स्वतःचा बचाव करत नाही.
तो फक्त एकच गोष्ट करतो, जी एक खरा भक्तच करू शकतो. तो डोळे मिटून पूर्ण शरणागतीने भगवान विष्णूंचा धावा करतो आणि इथेच इथेच भक्तीची शक्ती प्रकट होते.
हो, एक क्षणही न दवडवता तिथे प्रकट होतात.
इथून पुढे कथेला एक असं वळण मिळतं ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. मला वाटलं होतं की विष्णू येतील आणि दुर्वासांना समजावतील किंवा शाप मागे घ्यायला लावतील, पण ते काहीतरी पूर्णपणे अनपेक्षित करतात.
बरोबर. इथेच देवाचं भक्तवत्सल रूप दिसतं. भगवान विष्णू दुर्वास ऋषींना म्हणतात, ऋषीवर्य, माझ्या भक्ताला दिलेला शाप तुम्ही व्यर्थ घालवू नका. तो शाप तुम्ही मला द्या.
एक मिनिट.
मी माझ्या दासाचं रक्षण करण्यासाठी तो शाप स्वतः भोगेन.
देव स्वतःच्या भक्तासाठी शाप भोगायला तयार होतात, हा विचारच अद्भुत आहे. याने तर शाप या संकल्पनेकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून जातो. म्हणजे ज्याला आपण संकट किंवा शिक्षा समजतो, ते देवासाठी आपल्या भक्ताचं रक्षण करण्याचं एक साधन बनतं.
तुम्ही अगदी अचूक पकडला आहे. इथे शाप आता केवळ एका व्यक्तीला दिलेली शिक्षा राहत नाही, तर तो एका मोठ्या दैवी योजनेचा भाग बनतो.
दुर्वास ऋषी हे केवळ रागीट नव्हते, ते महाज्ञानी होते.
ओ, त्यांना त्यामागची लीला समजली असेल.
बरोबर. त्यांच्या लक्षात आलं की हा केवळ अमरीश राजाच्या रक्षणाचा प्रश्न नाहीये.
त्यांना नक्की काय दिसलं याच्या मागे?
त्यांना दिसलं की जर विष्णूंनी हा शाप स्वीकारला तर त्यांना पृथ्वीवर अवतार घ्यावा लागेल, आणि एकदा नाही तर अनेकदा. यामुळे पृथ्वीवर माजलेल्या अधर्माचा नाश होईल, दुष्टांचा संहार होईल आणि असंख्य भक्तांचा उद्धार होईल. हा एक मोठ्या कल्याणाचा मार्ग आहे.
अच्छा.
म्हणून परोपकार संबंधेसी, म्हणजे जगाच्या कल्याणाचा विचार करून दुर्वास ऋषी तो एक शाप 10 अवतारांच्या शापात रूपांतरित करतायत.
अविश्वसनीय. म्हणजे जो शाप एका भक्ताला शिक्षा म्हणून दिला गेला होता, तोच शाप संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी देवाच्या 10 अवतारांचं कारण बनला. मत्स्य, कूर्म, वराह या सगळ्या अवतारांचं मूळ एका भक्ताच्या निस्सीम श्रद्धेत आहे, असं हे चरित्र सांगतं.
हो, एका भक्ताचं संकट देवाच्या कृपेने संपूर्ण सृष्टीसाठी वरदान ठरलं. यातून हेच सिद्ध होतं की भक्ताची शुद्ध भक्ती देवालाही कार्य करायला लावते. देव भक्ताच्या अधीन असतो हेच यातून दिसतं, की नाही?
हो.
आणि नामधारकाच्या मूळ प्रश्नाचं उत्तरही मिळतं की देव मनुष्य अवतार का घेतात? ते आपल्या भक्तांसाठी घेतात.
तर या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये की गुरुचरित्राच्या तिसऱ्या अध्यायाचा केंद्रबिंदू भक्ती आहे. राजा अंबरीशची श्रद्धा त्याला केवळ संकटातून वाचवत नाही, तर ती एका वैश्विक योजनेची सुरुवात ठरते.
हो.
ती भगवान विष्णूच्या 10 अवतारांचं कारण बनते.
अगदी बरोबर. गुरुवरील दृढ विश्वास आणि भक्ताची निष्ठा हेच साधनेचं मूळ आहे. हा या अध्यायाचा गाभा आहे. गुरु हे कामधेनूप्रमाणे आपल्या भक्ताची काळजी घेतात, पण त्यासाठी भक्ताची श्रद्धा खोल आणि निःसंशय असणं आवश्यक आहे. अंबरीश राजाच्या बाबतीत तेच दिसतं.
तर धर्मसंकटात विवेकाने कसा मार्ग काढावा हेही शिकवते.
बरोबर.
राजा अंबरीशने जो मधला मार्ग काढला तो त्याच्या प्रगल्भ विचारांचं प्रतीक आहे. त्याने भावनेच्या आहारी जाऊन कोणताही टोकाचा निर्णय नाही घेतला.
निश्चितच. शरणागती आणि विवेक या दोन्ही गोष्टी एकत्र येतात तेव्हाच देवाची कृपा कार्य करते. केवळ अंधश्रद्धा नाही, तर विवेकी श्रद्धा, हे यातून शिकायला मिळतं.
या चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतोय, जो श्रोत्यांसाठी सोडून जाऊया. या अध्यायाच्या शेवटी नामधारक पुढचा प्रश्न विचारतो. तो अत्री ऋषी आणि त्यांची पत्नी माता अनुसुया यांच्याबद्दल आहे, ज्यांच्या घरी स्वतः ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिघेही पुत्र म्हणून जन्माला आले.
हो. हो, आणि तोच धागा आपल्याला पुढच्या अध्यायाकडे घेऊन जातो.
तर विचार असा आहे की जर एका भक्ताची, म्हणजे राजा अमरीशची भक्ती देवाला 10 वेळा अवतार घ्यायला पृथ्वीवर आणू शकते, तर एका पतिव्रतेच्या म्हणजेच माता अनुसयेच्या तपश्चर्येची शक्ती किती मोठी असेल, जिच्यामुळे देव तिच्या घरी बालक बनून येतात.
हं?
भक्ती आणि तपश्चर्या या दोन मार्गांमध्ये नेमकं काय नातं असेल आणि त्यांची शक्ती किती अफाट असू शकते, हा प्रश्न आपल्याला या कथेच्याही पलीकडे विचार करायला लावतो.